श्री स्वामी समर्थ. एखाद्या गोष्टीसाठी तुम्ही जितके कठोर परिश्रम करता तितकेच तुम्ही ते साध्य करता. तुमचा वेळ हेच तुमचे जीवन आहे. म्हणूनच तुम्ही एखाद्याला देऊ शकता ती सर्वात मोठी भेट म्हणजे तुमचा वेळ आहे. म्हणूनच थोडासा वेळ काढून हा संदेश शेवटपर्यंत ऐका. तुमच्यासाठी हा संदेश खास असणार आहे. पुढील काही मिनिटांमध्ये या संदेशांकडे लक्ष द्या, कारण त्यामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, दुर्लक्ष करू नका. असेच स्वामी संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. स्वामी म्हणतात, आपली सर्वात मोठी कमजोरी हार मानण्यात आहे. यशस्वी होण्याचा सर्वात निश्चित मार्ग म्हणजे प्रयत्न करत राहणे. खऱ्या मार्गाने तुम्ही जगाला देखील हादरवू शकता. तुम्ही जगात जो बदल पाहू इच्छिता तो आधी तुमच्यामध्ये असला पाहिजे. यश ही आनंदाची गुरुकिल्ली नाही, तर आनंद ही यशाची गुरुकिल्ली आहे. तुम्ही जे कार्य करत आहात त्याच्यावर तुमचे प्रेम असेल तर तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. स्वतःला फक्त अशा लोकांसोबत घेरून घ्या जे तुम्हाला उंचावर नेतील. स्वामी म्हणतात, तुमच्या स्वप्नांमध्ये एक अशी गोष्ट उभी आहे, ती म्हणजे प्रयत्न करण्याची इच्छा आणि ते प्रत्यक्षात शक्य आहे असा विश्वास असेल तर तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. भविष्य त्यांच्याच मालकीचे आहे जे स्वतःच्या स्वप्नांच्या सौंदर्यावर विश्वास ठेवतात. तुमच्या चेहऱ्यावर भीती दिसण्यासाठी तुम्ही खरोखरच थांबता त्या प्रत्येक अनुभवातून तुम्हाला शक्ती, धैर्य आणि आत्मविश्वास मिळतो. तुम्ही ते करू शकत नाही असे तुम्हाला वाटते. त्यामुळे कोणतेही कार्य करताना मनामध्ये भीती न बाळगता खंबीरपणे आणि मनामध्ये स्वामी माऊलींची साथ आहे असा विश्वास ठेवून तुम्ही ते कार्य करण्यास सुरुवात करा. देव म्हणतो, जीवन तुमच्या मार्गावर विविध आव्हाने फेकून देईल. ते दुखावतील, परंतु तुम्हाला ते नष्ट करणार नाहीत. मी तुझ्या पाठीशी आहे आणि मी कधीही तुझा नाश होऊ देणार नाही. तू माझा मुलगा आहेस. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. तू माझ्यावर विश्वास ठेवून तुझे कार्य करत जा. तुझ्या कोणत्याही कार्यात अडथळा येणार नाही. यशस्वी होशील. लक्षात ठेवा, तुम्ही स्वतःला जितकं सुखी समजाल तितकंच तुम्ही सुखी राहाल. आपल्याविषयी वाईट बोलणारे बरेचसे लोक असतात. त्यांच्याकडे लक्ष द्याल तर विखुरले जाल. मन शांत ठेवून पुढे जाल तर नेहमीच यशस्वी व्हाल. उत्कृष्ट कार्य करण्याचा एकमेव मार्ग म्हणजे आपण जे करतो त्याच्यावर आपले प्रेम असायला हवे. लक्षात ठेवा, प्रत्येक अडचणीच्या मध्यभागी संधी असते.
तुमचा वेळ मर्यादित आहे, त्यामुळे दुसऱ्यासारखे जीवन जगण्यामध्ये आपला वेळ वाया घालवू नका. भविष्याचा अंदाज लावण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे भविष्यासाठी तयार राहणे. देव तुम्हाला तुमची सर्व भीती, चिंता आणि तणाव त्याला देण्यास सांगत आहे. तो तुम्हाला त्याच्या परिपूर्ण शांततेचा वर्षाव करेल आणि प्रत्येक नकारात्मक परिस्थितीला सकारात्मक स्थितीत बदलेल. तो तुमच्यावर खूप प्रेम करतो. तुमचेही देवावर प्रेम आहे ना? मग कमेंट बॉक्समध्ये दोन वेळा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच अनमोल संदेश तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळतील. धन्यवाद.